सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. देशमुख कुटुंब आणि त्यांचे मित्र सध्या अधिक मजबूत, एकत्र आणि नवे उद्दिष्टांनी परिपूर्ण होते. त्यांनी मागील संघर्षामधील घेतलेली शिकवण त्यांच्या कामगिरीत दिसत होती. आरव आपल्या पुस्तकाचा तिसरा भाग लिहायला सुरुवात केली, ज्यात त्याने सामाजिक बदलासाठी केलेल्या प्रयत्नांना व स्थानिक लोकांच्या प्रेरणादायक कथा लिहिल्या. आरव पत्रकारितेत वेगवेगळे सामाजिक प्रश्न उभे करत होताच, पण आता त्याच्या लेखनातील भावना अधिक सखोल आणि व्यापक झाल्या. साक्षीने शहरातील अपराध नियंत्रणासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पोलीस दलाचे काम अधिक प्रभावी बनवण्याचे प्रयत्न सुरू केले. अन्वी मेंटोर प्रोग्राम विकसित करत नव्या विद्यार्थ्यांना ना फक्त शिक्षण तर मानसिक आधार देण्याच्या कामात मग्न होती. देशमुख कुटुंबाच्या प्रयत्नामुळे शहरात जागरूकता वाढली. शाळा आणि महाविद्यालयांनी सुरक्षा व मानसिक आरोग्यावर विशेष लक्ष दिले. पालक मंचाने विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी सक्रिय पावले उचलली. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी महिलांच्या सुरक्षा, शिक्षण व स्वावलंबनासाठी प्रकल्प सुरू केले. संजय देशमुखने आपला व्यवसाय पारदर्शक आणि समाज उपयोगी केला. त्याने गावातील शाळांसाठी डिजिटल लायब्ररी सुरू केली आणि विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना अधिक खुली केली. कुटुंबातील नाते जास्त घट्ट झाले आणि त्यांनी आनंदाचे क्षण एकत्र साजरे केले. एक संध्याकाळी संपूर्ण देशमुख कुटुंब आणि साक्षी एका आवारात एकत्र बसले होते. तेथे प्रेम, सामंजस्य आणि विश्वास यांचा अनुभव घेतला गेला. आरव म्हणाला, आपल्या संघर्षानेच आपल्याला नव्याने जोडले आणि भविष्याकडे ठाम पावलांनी न्यावे हे शिकवले. हे बोलताना त्या घरात एक शांत आणि स्थिर ऊर्जा होती, जी पूर्वीच्या काळाची चिंता आणि वेदना मिठी करून नवीन आशेचा प्रकाश पसरवत होती. देशमुख कुटुंबाचा नवा अध्याय सुरू झाला होता. संघर्ष, शिकलो, पुन्हा विश्वास आणि समाजप्रेम यांच्या बळावर ते आता आपल्या गावासाठी, शहरासाठी काहीतरी मोठं करण्याचा निर्धार करत होते. आरव नवीन सामाजिक अभियानाच्या आयोजनात व्यस्त होता. सत्याचा जागर या इंटरॅक्टिव्ह सत्रामध्ये तो तरुणांना भ्रष्टाचार, सामाजिक अन्याय यावर लिहायला, विचार करायला आणि बदल घडवायला प्रवृत्त करत होता. साक्षीनं पोलीस दलात सुधारणा घडवून आणण्यासाठी टेक्नॉलॉजी, डेटा विश्लेषण, महिला संरक्षण उपक्रम आणले. अन्वीच्या मेंटोर प्रोग्रामने आता इतर शाळांपर्यंत विस्तार घेतला आणि मानसिक आरोग्यावर जाणीव वाढवणारी कार्यशाळा सुरू झाली. गावकऱ्यांच्या सहभागाने नवा प्रकल्पांना सुरुवात झाली. महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण शिबिरे, युवकांसाठी डिजिटल लर्निंग व उद्योगकर्ता क्लासेस, वृद्धांसाठी आरोग्य मोहीम. संजय देशमुखने सामाजिक उपक्रम सुरू करून स्थानिक बेरोजगारांसाठी नवीन नोकऱ्या निर्माण केल्या. रोजच्या रुटीनमध्ये प्रेमाने भरलेले सायंकाळ, सामुदायिक जेवण, गोड गप्पा आणि एकत्रित भविष्याचे स्वप्न याच नव्याने विणलेले कुटुंब. एक दिवस घराच्या गच्चीवर संपूर्ण कुटुंब एकत्र जमलं आणि आरव म्हणाला, आपली कथा इथे संपत नाही. या प्रत्येक छोट्या प्रयत्नांनीच मोठे बदल घडतात आणि याचं श्रेय आपल्यातील बांधणाऱ्या प्रेमाला, संघर्षशील वृत्तीला आहे. देशमुख कुटुंबाने आपल्या संघर्षाच्या, शिकण्याच्या आणि नवे स्वप्न उभारण्याच्या प्रत्येक चुकामधून, वेदनामधून आणि यशामधून समजून घेतले की एकत्र येणं, माफ करणं, सत्याच्या मार्गावर ठाम उभं राहणं आणि समाजासाठी काहीतरी वेगळं, चांगलं घडवणं हेच प्रत्येक कुटुंब, प्रत्येक समाजासाठी अत्यंत मौल्यवान आहे. आता देशमुख घराची सायंकाळ शांत, समाधानी, आशेनं ओतप्रोत, साखळीनं जोडलेल्या गेलेल्या अनुभवांवर एकमेव विचार. जग बदलतं, पण बदल घडवायची हिंमत आणि प्रेम आठवत राहिलं की प्रत्येक संकटातही नवजीवन फुलत राहतं. देशमुख कुटुंब आणि त्यांच्या मित्रांना आता नवीन दिशा मिळाल्याची जाणीव होती. एकमेकांना साथ देत त्यांनी समाजातील बदल टिपण्याचा निर्धार अजून वाढवला. आरव आता युवा संवाद मंच या उपक्रमाची सुरुवात करतो आहे, जिथे ताज्या पिढीच्या समस्या, त्यांच्या आकांक्षा आणि त्यांच्या बदलाचं उगम हेच विषय चर्चिले जातील. साक्षी पोलीस विभागात नव्या पद्धतीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीविरुद्ध प्रशिक्षण कार्यशाळा घेत आहे, ज्यात महिला अधिकारी, युवक आणि पालक सहभागी आहेत. आणि विकसनशील मेंटॉर प्रोग्रामसह शहरातील शाळा आणि महाविद्यालयातून मानसिक आरोग्य, करिअर सल्ला आणि जीवन कौशल्याविषयी कला उत्सव सारखे सांस्कृतिक उपक्रम साजरे करते. संजय देशमुखने आपल्या अनुभवातून शिकून तरुणांसाठी स्टार्टअपांना आर्थिक आणि मार्गदर्शक स्वरूपाची मदत देणारा नीती उद्यम फंड उभारला. याच्या माध्यमातून अनेक युवकांना आपल्या क्षेत्रात संधी मिळू लागली.
गावात डिजिटल लायब्ररीचे आधुनिक रूप, तंत्रज्ञान, विशेष मार्गदर्शक आणि ग्रामीण उद्योजकांसाठी कार्यशाळा चालू झाल्या. काही यशस्वी विद्यार्थी आणि महिला उद्योजक पुढे शहरभर कार्यशाळा घ्यायला लागले. आरव, अन्वी, साक्षी आणि संजय देशमुख रोजच्या धावपळीतही प्रत्येकाच्या यशाचा आनंद साजरा करतात. शुभेच्छा, एकमेकांना प्रोत्साहन, कोमट हास्य आणि सामूहिक स्वप्नांची पावलं हेच त्यांचं जीवनमान आहे. रात्रीच्या गप्पामध्ये प्रत्येकजण आपापले दिवसाचे अनुभव, बरे वाईट शिकवण शेअर करतो. संजय आता मुलासोबत घालवलेला प्रत्येक क्षण म्हणजे आयुष्याचा खरा आनंद मानतो. शहरभर आणि गावी तसेच देशमुख कुटुंबांची कथा विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, उद्योजकांसाठी आणि समाजकार्यासाठीही प्रेरणा ठरते. त्यांच्या संघर्षातून, जिद्दीतून व शिकण्यातून अनेक घरात, गावात आणि शाळात नव्या बेसुमार स्वप्नांना आरंभ मिळतो. एक आभाळभर संधी घेऊन देशमुख घरच्या गच्चीवर एक संध्याकाळी आरव म्हणतो, ज्यांची मूळ संकटात घट्ट असतात त्यांनाच आशेचा नवा फळ प्रसवतो आणि त्यातलेच प्रत्येक क्षण हेच नव्या स्वप्नांचं बीज आहेत. देशमुख कुटुंबाच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली पुणे आणि परिसरातील अनेक युवक आता नेतृत्व घेत नव्या सामाजिक, शैक्षणिक व तंत्रविषयक उपक्रम सुरू करू लागले. आरवच्या युवा संवाद मंचमुळे विविध महाविद्यालयातून विद्यार्थी आपल्या प्रश्नांना, अभ्यासातील अडचणी, करिअरचे स्वप्न आणि सामाजिक जबाबदाऱ्या यावर मुक्तपणे बोलू लागले. त्यांच्या पुढाकारातून अनेक जिल्ह्यांसाठी शाळेत ओपन डायलॉग सेशन्स, ऑनलाईन सत्यशोधक फोरम सुरू झाले. साक्षीच्या नेतृत्वाखाली पोलीस खात्याच्या महिलांसाठी विशेष प्रशिक्षण मोहीम, शाळेतील मुलींसाठी सेफ्टी किट्सचे वितरण आणि डिजिटल सुरक्षा साक्षरता शिबिराचे आयोजन झाले. विविध ठिकाणी तिने मुलींच्या हक्कासाठी चर्चा घडवली. तिच्या या कार्यामुळे महिलांना नवा आत्मविश्वास व सुरक्षितता लाभली. अन्वी मेंटॉर प्रोग्राम आता शहरातील 30पेक्षा अधिक शाळात पोहोचला. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक मार्गदर्शक, काउन्सिलिंग आणि कला, क्रीडा, विज्ञान या सर्वच क्षेत्रात प्रोत्साहन मिळू लागले. मेंटॉर मीटअप्स, पालकांसाठी शिक्षण संवाद उपक्रमामुळे शाळांना, पालकांना आणि मुलांना नवी उमेद मिळाली. संजय देशमुखच्या नीती उद्यम फंडमुळे अनेक युवकांनी आणि महिलांनी स्वतःचे व्यवसाय, शाळा किंवा छोटेखानी सामाजिक संस्था उघडल्या.
ग्रामीण भागात डिजिटल तंत्रज्ञान, कृषी नवोपक्रम आणि लघुउद्योगाची चळवळ वाढली. गावात ज्या तरुणांना पूर्वी शिक्षण, व्यवसाय किंवा मदतीची गरज होती, ते आता मार्गदर्शक झाले. एक खास सायंकाळी देशमुख घरातील सर्वजण, त्यांचे जुने मित्र, मेंटॉर किड्स आणि गावातील नवे उद्योजक एकत्र आले. गप्पात, हसण्यात आणि गाण्यात रंगलेला हा प्रसंग इतरांसाठी प्रेरणा ठरला. आपल्या समाजाची खरी ओळख संकट ओलांडण्याच्या साहसात आहे, पण ही ओळख सांभाळण्याचं खऱ्या अर्थानं मोल प्रेम, सामंजस्य आणि माफ करण्याची तयारी आहे. आरव. जिथे स्त्री, बालक, युवक स्वतंत्रपणे मत मांडू शकतात, सुरक्षित चालतात, तेच समाज मुक्त आणि सशक्त होतो. साक्षी. शिक्षण आणि आदर्श हेच खरे वाघिणीचे दात आहेत. जर माणूस शिकला तर जगणं बदलू शकतं. अन्वी. प्रत्येक संकटातून, शिकवणीतून आणि सामंजस्यातून नव्यानं फुलणारी उमेद, हिंमत आणि बंध हेच पुढच्या पिढीला सुधारण्याची, पुढे जाण्याची प्रेरणा देतात. आता देशमुख कुटुंब, त्यांच्या मित्रांनी आणि समाजातील युवक युवतींनी एकत्र मैत्री, नातेसंबंध, विधायकता आणि नवचैतन्य या चौकटीतून एक नवी उज्ज्वल वाट गाठली आहे. या प्रवासासारखी सतत वाढणारी, शिकवणारी आणि उमलणारी राहते. कारण प्रत्येक वस्तुनिष्ठ सत्य, प्रेम आणि सामुदायिक संघर्षातूनच समाजात खरे बदल फुलतात. धन्यवाद. कशी वाटली कथा? आवडली तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.